गुढीपाडव्यानिमित्त आज राज्यात विविध शहरात शोभायात्रा काढण्यात आली. डोंबिवलीत महिलांनी दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा बाईकवर स्वार होत फेरफटका मारलाय. आता याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर यांनी.
सण आहे gudhi padwa, नवीन वर्ष आहे आणि देशभर ज्या ज्या गोष्टीमुळं मराठी महिलांना, मराठी तरुणींना ओळखलं जातं ती म्हणजे बुलेट आणि मराठी पारंपरिक साज.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या सगळ्यांमध्ये एवढा आनंद आणि इतका उत्साह आहे, खूपच जास्त उत्साह आहे आमच्यामध्ये.
दरवर्षी आम्ही ह्या हिरिरीने भाग घेत असतो आणि माझ्याबरोबर माझ्या तुम्ही मागे बघू शकता सर्व मैत्रिणी सुद्धा सहभागी आहेत यावेळेस.
दरवर्षी आम्ही खूप उत्सुक असतो या रॅलीसाठी.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यावर्षी हे माझं पहिलं वर्ष आहे बाईक घेऊन, so I am very excited and very happy.
आपली डोंबिवली ही एक खूप चांगली संस्कृती जपत आलेली आहे आज तागायत. सो ही संस्कृती आपण जपायची, आपली भाषा आपण जपायची, आपलं संस्कृती आपण जपायची आणि हे जी डोंबिवलीत झालेली सुरुवात आहे ही अखंड तशीच राहो ही इच्छा.
व्हिडिओ जर्नालिस्ट रोहित शिगवानसह भरत मोहोळकर, डोंबिवली.